आजच्या समर्थ शैक्षणिक संकुलातील या युवा महोत्सवासाठी उपस्थित असणारे आजचे सन्मानार्थी रामशेठ दादा भुरचटे, जालिंदर शेठ औटी, आसिफभाई महालदार, ज्ञानेश्वरजी खिलारी यांच्या वतीनं हा सन्मान स्वीकारणारे आमचे सहकारी बाळासाहेबजी खिलारी, समीर शेठजी मेहत्रे, संपतजी शिंदे, अनघाताई कोडके, आमचे शिक्षक आदरणीय नरसुडे सर, पांडुरंगजी तोडकर, आमचे बंधू रमेश भाऊ कोल्हे, राजाभाऊ कोल्हे, निलेशजी बोरचटे, विवेकजी शेटे, आमच्या स्नेहलताई शेळके, माऊली शेठ शेळके आणि ज्यांच्या निमंत्रणावरून खरं तर मी इथे आलो. यापेक्षा महत्त्वाचं असं आहे की या तालुक्यातला सुपुत्र म्हणून मला ज्यांच्याविषयी कायम एक अप्रूप वाटतं की रयत शिक्षण संस्थेमध्ये सर्व्हिस करत असताना एक स्वतःचं साम्राज्य उभं राहणं आणि स्वतःचं साम्राज्य उभं करत असताना ते स्वतःसाठी नाही तर अनेकांच्या आयुष्यात तो आनंद देणं हे ज्यांनी शक्य करून दाखवलं, ज्यांचा मला कायम व्यक्तिशः अभिमान वाटतो ते आमचे वल्लभ शेळके सर. आणि याच पद्धतीचा अभिमान आता रामलल्ला समोर ज्यांचं खरं तर कीर्तन होणार आहे. आणि ही जी घोषणा होती ही घोषणा अयोध्येच्या राम मंदिराच्या प्रांगणात घुमत असताना केवळ ही घोषणा नाही तर मानवतेचा जागर घुमणार आहे. आणि जय श्रीरामच्या आधी, आणि जय श्रीराम आम्ही कायमच म्हणतो, पण जय श्रीराम म्हणायच्या आधी आम्ही जय शिवराय म्हणतो, कारण ज्या माझ्या राजामुळे मंदिरातले देव सुरक्षित राहिले, गाभाऱ्यातले देव सुरक्षित राहिले, त्या राजाच्या मातीत आम्ही जन्म घेतला. हा अभिमान जे अयोध्येच्या राम मंदिराच्या प्रांगणात घेऊन जाणार आहे तो या तालुक्याचा अभिमान, शिवजन्मभूमीचा अभिमान. हरिभक्त परायण पंकज महाराजजी गावडे, आपण सर्वजण सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. खरं तर खूप वेळ झालाय, फार वेळ बोलणार नाही. मला आधीच शेळके सरांनी सांगितलं आमच्या विद्यार्थिनींना लांबपर्यंत जायचं, बरोबर ना? त्यामुळे जास्त वेळ बोलायचं नाहीये मी. हा, मगाशी तुम्ही घोषणा दिलीत, पण खरं सांगतो ही घोषणा देत असताना मगाशी कोणीतरी, मला वाटतं शेळके सरांनीच कालच्या संसदेतल्या भाषणाचा सुद्धा उल्लेख केला. या संसदेच्या भाषणाचा उल्लेख करत असताना, तुम्ही घोषणा देत असताना, काल संसदेत उभं राहून भाषण करत असताना याची जाणीव होती की हे संसदेचं शेवटचं अधिवेशन आहे आणि या शेवटच्या अधिवेशनाला सातत्याने गेली 5 वर्ष माझ्यासारखी कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या म्हणजे सर तुमची तरी शिक्षण संस्था आहे, आमच्याकडे तर ना कारखाना आहे, ना आमची परदेशात कंपनी आहे, ना आमच्याकडे सूतगिरणी आहे, ना आमच्याकडे शिक्षण संस्था आहे. इतक्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या पोराला संसदेत जर कोणी पाठवलं तर या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या 22.5 लाख मतदारांनी पाठवलं, इथल्या तरुणांनी पाठवलं, इथल्या माता भगिनींनी पाठवलं. आणि म्हणून त्या हिरव्या कार्पेटवर पाऊल ठेवताना एकच भावना मनात होती, माझ्या मातीची जी वेदना आहे, माझ्या मातीची जी भावना आहे, ती मला लोकशाहीच्या सर्वोच्च सभागृहात मांडलीच पाहिजे, ती पोट तिडकीनं मांडली पाहिजे. आणि कालचं जे भाषण होतं ती केवळ ही कृतज्ञतेची भावना होती, कारण तुमच्या प्रत्येकाचे अपेक्षेने विश्वासानं लागलेले डोळे, तुमच्या माझ्याकडं अपेक्षेने रोखल्या गेलेल्या नजरा, या सगळ्याची जाणीव होती आणि त्यातून फक्त काल बोललो. मगाशी महालदार साहेब बोलताना म्हणाले की हा उद्याचा भारत आहे आणि हा उद्याचा भारत असताना हा समर्थ भारत आहे, ज्या स्वामी समर्थांच्या नावावरून शिक्षण संस्थेचं हे नाव असावं, त्या माऊलींचा खरं तर स्वामी समर्थांचा हा संदेश आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे जेव्हा स्वामी समर्थ आपल्याला सांगतात, त्याच पद्धतीनं भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे देशातल्या प्रत्येक नागरिकाला संविधान सांगत असतं. आणि या संविधानाला भिवू नकोस मी तुझ्या साथीला आहे हे प्रत्येक नागरिकानं उद्या सांगण्याची आज वेळ आलेली आहे. आणि हे तुमच्याशी जाणीवपूर्वक सांगतो, कारण मगाशी पुण्या मुंबईतल्या मुलांसारखीच आमची मुलं आहेत. आजकाल आम्ही हे नाही सांगत, पुण्या मुंबईतल्या मुलांसारखीच शाळांसारखीच शैक्षणिक संकुलासारखीच आमची शैक्षणिक संकुल आहेत. बाद झाली सांगायची वेळ. आता आम्ही सांगणार आमच्या संकुलासारखी तुमची संकुल आहेत का नाही ते आम्हाला सांगा. हा बदलता भारत आहे. कारण जो इंडिया नावाचा देश आणि भारत नावाचा देश याच्यामधला जो फरक आहे, हा जो माझ्या ग्रामीण भारताचं हे जे विकसित भारताचं स्वप्न आहे, हे स्वप्न तेव्हाच खरं होणार आहे जेव्हा माझ्या विकसित भारतातला प्रत्येक तरुण, प्रत्येक महिला, प्रत्येक नागरिक, प्रत्येक शेतकरी त्या आत्मविश्वासानं उभा राहणार आहे. आदरणीय पंकज महाराजांनी एक भावना व्यक्त केली की सगळ्या जगाचे डोळे दिपावेत अशा पद्धतीचं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या मातीत व्हावं. ही तुमची माझी प्रत्येकाची भावना आहे, पण ही भावना खरी करत असताना त्याच्या आधी काहीतरी करावं लागतं. कारण छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर जय म्हणणार नाही असं नरड उभ्या जगात नाही.
पण छत्रपती शिवाजी महाराज स्वर्गातून अवतरले आणि सिंहासनावर बसले असं सुद्धा घडलं नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जेव्हा मी मागे पार्लमेंटमध्ये बोललो होतो तेव्हा मी हीच गोष्ट सांगितली होती की छत्रपती शिवाजी महाराज थोर का आहेत? जगात ग्रेट 17 आहेत. ज्युलियस सीझर आहे, नेपोलियन बोनापार्ट, अशा 17 ग्रेट 17ची यादी आहे. आणि मी संसदेमध्ये म्हणताना सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज या सो कॉल्ड ग्रेट 17 पेक्षा थोर आहेत, कारण Chhatrapati Shivaji Maharaj was the only king who was not born as a king. जे राजे म्हणून जन्माला आले नव्हते, who never betrayed anyone to become a king. आजकालच्या समाजकारणात, राजकारणात फार महत्वाची गोष्ट झाली आहे. ज्यांनी कुणाच्या पाठीत खंजीर खुपसून ती गादी मिळवली नव्हती, who sworn himself as a king, म्हणजे ज्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करवून घेतला होता. आणि when he passed away, till that time he was a king. None of the great 17 in the world stand on these four criterias, and that's why Chhatrapati Shivaji Maharaj is the greatest king in the world history. आणि जेव्हा हे आपण म्हणतो तेव्हा हे सुद्धा सांगावं लागतं की छत्रपती शिवाजी महाराज हे देव नव्हते, पण छत्रपती शिवाजी महाराज देवापेक्षा कमी नव्हते. मर्त्य माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वाला पोहोचता येतं, याचं एकमेव द्वितीय उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणूनच महाराजांच्या या सूचनेचा मी नक्कीच आदर करतो, पण त्याच वेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक शिकवणुकीचा अंतर्भाव आपल्या काळजात करणं गरजेचं राहतं. म्हणजे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ताजमहालासारखी इमारत बांधली नव्हती. आपल्याला स्मारक नक्कीच करायचंय, पण हे स्मारक करण्याच्या आधी नेमकं काय करायचंय, तर ही शिकवण समजून घ्यायची आहे की माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ताजमहालासारखी कधी इमारत बांधली नाही, त्यांनी कुतुब मिनार सारखा मिनार उभा केला नाही, त्यांनी कुठे फार मोठं मंदिर बांधलं नाही, त्यांनी फार मोठ्या इमारती बांधली नाहीत, पण त्यांनी काय बांधलं तर त्यांनी सह्याद्रीच्या उंचीची माणसं या मातीत उभी केली. ती माणसं आधी आपल्याला उभी करायची. या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या भाजीच्या देठाला हात लागणार नाही हा विश्वास असणारा शेतकरी या मातीत उभा केला, तो शेतकरी आपल्याला उभा करायचा आहे. आणि जेव्हा ही सह्याद्रीच्या उंचीची माणसं उभी राहतील तेव्हा या माणसांच्या मनातली छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि या प्रत्येक प्रतिमेसमोर नतमस्तक होणारं जग पाहिलं की मग आपल्याला संकेत मिळेल की हो, आता या मातीत इमारत म्हणून उभा करायचं ते स्मारक सुद्धा आपल्याला उभं करायचंय, पण ही आधी माणसं उभी राहिली पाहिजे. मी कालही संसदेत म्हणालो, महामहिम राष्ट्रपतींच्या अभिभाषणामध्ये बोलत असताना शेळके सर, महामहिम राष्ट्रपतीजींनी राष्ट्र सर्वोपरी ही गोष्ट बोलून दाखवली. आणि राष्ट्र सर्वोपरी ही प्रत्येकाची भावना आहे, ती असलीच पाहिजे. राष्ट्रप्रथम ही माझी तुमची प्रत्येकाची भावना असली पाहिजे. पण त्याचबरोबर राष्ट्र बनतं कशाने? राष्ट्र फक्त इमारतींनी बनत नाही, राष्ट्र फक्त हायवेनी बनत नाही, राष्ट्र फक्त रेल्वेनी बनत नाही, राष्ट्र मोठमोठ्या पुलांनी बनत नाही, राष्ट्र मोठमोठ्या इमारतींनी बनत नाही, राष्ट्र मोठमोठ्या मंदिरांनी बनत नाही, राष्ट्र मोठमोठ्या मस्जिदींनी बनत नाही. राष्ट्र बनतं ते त्याच्या नागरिकांनी, त्या माणसांनी आणि त्या माणसांच्या काळजातल्या देशभक्तीने. आणि ही देशाविषयीची भावना प्रत्येकाच्या आपल्या मनात असली पाहिजे. राजकारणाचं व्यासपीठ नाही, राजकारणाविषयी अजिबात बोलणार नाही. परंतु तुम्ही म्हणालात की उद्याचा भारत, म्हणून मी मगाशी सरांना विचारताना विचारलं, कुठल्या वयोगटातली मुलं आहेत? हे विचारण्याचं कारण फार महत्वाचं आहे. बोलतो बोलतो याचा तुम्हाला अवेअरनेस आहे, याविषयी मी तुमचं मनापासून कौतुक करतो. कारण हे कौतुक कशासाठी, तर तुम्ही उद्याचे मतदार आहात. उद्या निवडणूक कुठली असेल मी कुणाला सांगणार नाही अजिबात, हे राजकीय व्यासपीठ नाही, मी अजिबात म्हणणार नाही तुम्ही कोणाला मत द्या, पण आवर्जून मत द्या. किती जण पहिलं मतदान करणार आहेत आयुष्यातलं यावेळी? एवढे सगळे जण पहिलं मतदान करणार आहात आयुष्यातलं, बरोबर? आयुष्यातला पहिला मित्र महत्वाचा असतो, आयुष्यात घेतलेली पहिली सायकल महत्वाची असते, आयुष्यात घेतलेला पहिला पेन महत्वाचा असतो, आयुष्यात घेतलेला पहिला मोबाईल महत्वाचा असतो, आयुष्यात केलेली प्रत्येक गोष्ट महत्वाची असते. तसंच आयुष्यातलं पहिलं मत सुद्धा महत्वाचं असतं. आणि त्यामुळे अजिबात सांगणार नाही मत कुणाला द्या, पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मतदान केंद्रात जाणार, मतदान केंद्र करण्यासाठी रांग लागलेली असेल, तुम्ही मतदान केंद्रात जाल, मतदान केंद्रात गेल्यानंतर आत तुम्ही जाल, आत गेल्यानंतर तुम्ही ईव्हीएमच्या बटन दाबाल, ईव्हीएमचं बटन दाबून तुम्ही मत देऊन परत याल. या सगळ्या आत जाण्यापासून बाहेर येण्यापर्यंत तुमच्या आयुष्यातली फक्त 5 मिनिटं जाणार आहेत. तुमच्या आयुष्यातलं पहिलं मत देत असताना ही तुमच्या आयुष्यातली फक्त 5 मिनिटं जाणार आहेत. बटन दाबायला तर फक्त 5 सेकंद लागणार आहेत. पण ही 5 मिनिटं आणि 5 सेकंद तुमच्या आयुष्यातली आणि तुमच्या देशाची 5 वर्ष कशी असणार आहेत हे ठरवणार आहेत. त्यामुळे मत कुणाला द्या हे अजिबात सांगणार नाही. मत ज्याला वाटेल त्याला द्या. जो उमेदवार योग्य असेल त्याला तुम्ही मत द्या. पण मत देताना नक्की विचार करा, तुमच्या माझ्यापैकी अनेक जण शेतकऱ्याची लेकरं असतील. आपला बाप आपल्याला एखादी अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कोणी सांगतं नवीन कपडा घ्यायचा आहे, कोणी सांगतं नवीन वही घ्यायची, कोणी सांगतं नवीन सायकल घ्यायची. बाप सांगतो एवढा हुंडेकरीत जातो, हुंडेकरीची पट्टी घेऊन येतो आणि तेवढा एकदा शेतमालाला भाव मिळाला की तुला नवीन गोष्ट घेऊन देतो. जाणाऱ्या बापाच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास जेव्हा शेतमालाला भाव नसतो तेव्हा बापाचा खरकन उतरलेला चेहरा त्या 5 मिनिटात नक्की लक्षात ठेवा. आईला तुम्ही सांगितलेलं असतं, आई आज काहीतरी गोडधोड करायचंय, आज शिरा करायचंय, आज पुरणपोळी करायची. माऊलीला महिन्याभराचं बजेट जुळवताना तिची ओढाताण झालेली असते. डाळीच्या डब्यामध्ये असेल, साखरेच्या डब्यामध्ये ठेवलेलं असेल, 100 आणि 200 रुपयाची नोट सुद्धा संपलेली असती. महिनाभर त्या माऊलीला तिचं जे गणित आहे, आर्थिक गणित जुळवताना तिची होणारी ससे होलपट त्या 5 मिनिटात लक्षात ठेवा. शेतकऱ्याची लेकरं, शेतमालाची जी किंमत येते 3 महिने 4 महिन्यानंतर शेतमालाचे पैसे येणार आहेत. रोजचा जो उदरनिर्वाह चालतो तो दूध धंद्यावर चालतो आपला. या दुधाचे गेल्या 8-10 महिन्यात 10 रुपयांनी भाव पडलेले आहेत. 26 लाख लिटर जर जिल्ह्याचं कलेक्शन असेल तर दिवसाचं नुकसान 2 कोटी 60 लाख रुपयाचं होतंय आणि महिन्याचं नुकसान 78 कोटी रुपयाचं होतंय. गेल्या 10 महिन्यातलं नुकसान 780 कोटी रुपयांचं आहे. 5 वर्ष हे नुकसान सहन करायचंय का याचा त्या 5 मिनिटात विचार करा. ही 5 मिनिटं ठरवणार आहेत. त्या 5 मिनिटांमध्ये तुम्ही त्या रांगेतून मतदान केंद्रात आत जाऊन बटन दाबून जेव्हा बाहेर येणार आहात तेव्हा तुमचा देश तुम्ही कुणाच्या हातात देणार आहात याचा विचार करा. कुणाला मत द्या हे सांगणार नाही, पण मत असं द्या मत असं द्या की त्या दिलेल्या मताने माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या काळजाला अभिमान वाटेल, माझ्या सर्वसामान्य तरुणाच्या नशिबात रोजगाराचं स्वप्न दिसेल, माझ्या माता भगिनींच्या नशिबामध्ये सन्मानाची वागणूक दिसेल, असं मत द्या. आणि असं जर तुम्ही आयुष्याची ही 5 मिनिटं ठरवलीत तर जे महालदार साहेब म्हणाले त्या पद्धतीनं माझा भारत हा समर्थ युवकांच्या हातात आहे याची प्रत्येकाला खात्री पटेल. आणि म्हणूनच जाताना शेवटी काल तुम्ही जी कविता सांगितली, काल संसदेमध्ये जी कविता पेश केली, ही खरं तर संपूर्ण देशातल्या तरुणाईची एक भावना आहे, संपूर्ण देशवासियांची एक भावना आहे. जो प्रत्येक जण या मातीत जन्माला आला त्या प्रत्येकाची ही भावना आहे. तो कोणत्या जातीत, कोणत्या धर्मात, कोणत्या पंथात, कोणत्या प्रांतात जन्माला येणार हे त्याच्या हातात कधीच नसतं हो. म्हणजे जेव्हा सचिन तेंडुलकर क्रिकेट खेळत होता आणि सचिन तेंडुलकरनी सेंचुरी मारली तर सचिन तेंडुलकरची जात कोणती म्हणून तुम्ही टाळी वाजवत नव्हतात. मोहम्मद शमी जेव्हा पहिल्या बॉलला विकेट काढतो तेव्हा मोहम्मद शमीचा धर्म कोणता याचा विचार करून तुम्ही टाळी वाजवत नाही. तुमची जी टाळी वाजते ती देशासाठी वाजते, ती देशाप्रती प्रेम आहे म्हणून वाजते. आणि जेव्हा निवडणुका येतात तेव्हा निवडणुकांच्या काळामध्ये वातावरण बदलत जातं. त्यासाठी ही कविता. जेव्हा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र हे विराजमान होणार होते अयोध्येमध्ये, तेव्हाची कविता. किसी ने कहा बिना कलश के प्राण प्रतिष्ठा कैसे होगी, किसी ने कहा बिना कलश के प्राण प्रतिष्ठा कैसे होगी, किसी ने कहा जब चुनाव ही प्राण हो तो सोचो कौन सी प्रतिष्ठा दाव पर लगी होगी. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. लोक म्हणत राहतात, म्हणजे पायी चालू देत नाही, घोड्यावरही बसू देत नाही. कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, आप जन की बात मत सुनना, सिर्फ मन की बात करना. म्हणजे शेतकऱ्यांचा आक्रोश ऐकून घेऊ नका, युवकांचा आक्रोश ऐकून घेऊ नका, माध्यमांना कधी सामोरं जाऊ नका, फक्त आम्हाला मन की बात ऐकवा. आप जन की बात मत सुनना, सिर्फ मन की बात करना. फिर भी खुश थे हम, फिर भी खुश थे हम. 500 साल का सपना जो पूरा हो रहा था, हमारे अंदर का हिंदू भी पूरी तरह से जाग गया था. Yes, I am Hindu, I am born Hindu and proud to be Hindu. फिर भी खुश थे हम, 500 साल का सपना जो पूरा हो रहा था, हमारे अंदर का हिंदू भी पूरी तरह से जाग गया था. तो चल पड़े अयोध्या की ओर, तो चल पड़े अयोध्या की ओर, रामलला के दर्शन की आस लगाए. जो सामने नजारा देखा वो देखकर दंग रह गए. वो 3 मंजिलें, 400 खंबे, 32 सीढ़ियां, जय श्री राम का नारा लगाते हुए हम सीढ़ियां चढ़ने लगे. राम लल्ला से क्या गुहार लगाए ये सोचने लगे. का देवाकडे जायचंय, एवढी मोठी 500 वर्षांचं स्वप्न पूर्ण होतंय, रामलल्ला विराजमान होत आहे, देवाकडे जायचंय, ही संधी मिळाली तर देवाकडे काहीतरी मागितलंच पाहिजे. तो रामलल्ला से क्या गुहार लगाए ये सोचने लगे. पहली सीढ़ी पर याद आई महंगाई, पहली सीढ़ी पर याद आई महंगाई, दूसरी पर देश में बढ़ती बेरोजगारी, तीसरी पर पत्रकारिता की चरण चुंबकता, चौथी पर सेंट्रल एजन्सीज की संदिग्ध भूमिका. अनेक जण म्हणतात वॉशिंग मशीन आधी फक्त घरात असायचं, आजकाल सेंट्रल एजन्सीची फक्त बातमी येते, पण त्या बातमीमध्ये जे भरडले जातात ते ठराविकच लोक का असतात, प्रत्येकाला प्रश्न पडतो. चौथी पर सेंट्रल एजन्सीज की संदिग्ध भूमिका. हर सीढ़ी पर कुछ न कुछ याद आ रहा था, हर सीढ़ी पर कुछ न कुछ याद आ रहा था. कहीं 15 लाख का जुमला था तो कहीं सालाना 2 करोड़ रोजगार का वादा था, कहीं महिला कुश्तीगिरों की वेदना थी तो कहीं किसानों का आक्रोश था, कहीं बढ़ती सांप्रदायिकता थी तो कहीं चुनिंदा पूंजीपतियों पर मेहरबान सरकार का चेहरा था. ही माझ्या प्रत्येक शेतकऱ्याची व्यथा आहे, कारण आम्ही पेपरामध्ये वाचतो 25 लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ झालं, मोजक्या उद्योगपतींचं कर्ज माफ झालं. मला असा एकही शेतकरी भेटत नाही त्याचं 2.5 लाख रुपयांचं कर्ज माफ झालं असेल. कहीं बढ़ती सांप्रदायिकता थी तो कहीं चुनिंदा पूंजीपतियों पर मेहरबान सरकार का चेहरा था. वास्तविकता ने झंझोड़ने के बावजूद भी, वास्तविकता ने झंझोड़ने के बावजूद भी हम अंधभक्तों की तरह चलते गए. दुसरं काय म्हणायचं? आजूबाजूला दिसतंय, उघड्या डोळ्याने दिसतंय, कानाला ऐकू येतंय, घरातली परिस्थिती आपल्याला कळतीये, पण झापडच लावून चालायचं म्हटलं तर त्याला अंधभक्त नाही तर दुसरं काय म्हणायचं? वास्तविकता ने झंझोड़ने के बावजूद भी अंधभक्तों की तरह हम चलते गए. होश तो तब संभाला जब रामलला के दर्शन हुए.
हमें नतमस्तक देख मुस्कुराते हुए रामलल्ला बोले, हमें नतमस्तक देख मुस्कुराते हुए रामलल्ला बोले, मैं कल भी था, आज भी हूं, कल भी रहूंगा, जितना इस मंदिर में हूं उतना ही तुम्हारे मन में रहूंगा. ही भावना आहे, ही संस्कृती, हा संस्कार आहे आपला. म्हणजे पंढरीच्या पांडुरंगाला जर आमचा वारकरी जाऊ शकला नाही, वारीला जाऊ शकला नाही, तर जो वारीला जाऊन आला त्याच्या पायाला हात लावून माऊली म्हणत दर्शन घेण्याची आपली परंपरा आहे. इसलिए जितना इस मंदिर में हूं उतना तुम्हारे मन में रहूंगा, लेकिन याद रखना हमेशा, हे रामलल्ला सांगतात, लेकिन याद रखना हमेशा, मैंने त्रेता युग में रामराज्य लाया था. म्हणजे सत्ययुग है, त्रेता युग है, द्वापार युग है. याद रखना हमेशा, मैंने त्रेता युग में रामराज्य लाया था, तुम कलयुग में जीते हो जहां संविधान ने गणराज्य लाया है, जहां संविधान ने गणराज्य लाया है. माना कि धर्म किनारा है समाज का, माना कि धर्म किनारा है समाज का, लेकिन देश एक बहती धारा है. किनारे को धारा के बीच में लाया तो प्रवाह अड़ जाता है, प्रगति के पथ से हट जाता है. इसलिए हे पुढचं फार महत्वाचं आहे, हे आयुष्यात प्रत्येकाने लक्षात ठेवण्यासारखं आहे. इसलिए धर्म का ठेकेदार नहीं, तुम्हें पहरेदार बनना चाहिए. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे. इसलिए धर्म का ठेकेदार नहीं, तुम्हें पहरेदार बनना चाहिए. तुम रहो ना रहो, वो रहे ना रहे, ये देश रहना चाहिए, देश का लोकतंत्र रहना चाहिए, देश का संविधान रहना चाहिए, मेरा देश देश रहना चाहिए. ही जबाबदारी तुमच्या समर्थ खांद्यांवर देतो आणि ही जबाबदारी तुम्ही सगळेजण पूर्ण कराल या सत्सद विवेक बुद्धीनं आपल्या आयुष्यात तुमची कायम वाटचाल राहील आणि तुम्ही जे काही कराल तुमचा तुमच्या मातीला, तुमचा तुमच्या मातेला आणि तुमचा तुमच्या मातृभूमीला अभिमान वाटेल असं काम तुमच्या हातून होईल अशी अपेक्षा व्यक्त.